ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लोकसभा निवडणुकीवर हेरगावचे नागरिक टाकणार बहिष्कार. उदगीर तालुक्यातील हेरगावामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याची योजना घेण्यात आली, परंतु आजतागायत नागरिकांना पाणी मात्र मिळालं नाही. जलजीवन मिशन अंतर्गत पाणी मिळालं नाही तर येणाऱ्या लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकणार असल्याचं निवेदन जिल्हाधिकारी लातूर कार्यालय येथे नागरिकांकडून देण्यात आलं.
मौजे हेर येथील राचन्नावाडी तालुका चाकूर येथून होत असलेला अनियमित पाणीपुरवठा खंडित करून संघाचीवाडी येथील तलावातून पाणीपुरवठा करण्यासाठी संबंधित कार्यालयास परवानगी द्यावी. पाणीपुरवठ्यासाठी स्वतंत्र डीपी व वीज जोडणीसाठी संघाचीवाडी येथे विहीर, मोटर, फिल्टर यासाठी परवानगी द्यावी. हेर येथील जलजीवन योजनेचे काम निकृष्ट दर्जाचे व नियमबाह्य होत आहे, त्याबद्दल संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करण्यात यावी, अशा मागणीचं निवेदन जिल्हाधिकारी कार्यालय लातूर यांना देण्यात आलं आहे.
आम्ही या ठिकाणी मतदानावर बहिष्कार असलेले जिल्हाधिकारी साहेबांना एक पत्र लिहिलेलं आहे, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना दिलेलं आहे, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पण दिलेलं आहे, डी वाय एस पी साहेबांना पण त्या ठिकाणी दिलेलं आहे, तहसीलदार साहेबांना उदगीर इथे दिलेलं आहे, या ठिकाणचे उपजिल्हाधिकारी साहेब त्यांना पण दिलेलं आहे आणि त-, तहसीलदार साहेब बी डी ओ साहेबांना पण पत्र दिलेलं आहे. परंतु अद्याप कोणी या अडचणीबद्दल विचार केलेला नाही. आमच्या पत्रामध्ये ती उगाच दोन तीन साध्या मागण्या पण खूपच महत्त्वाच्या आहेत की ज्या आम्हाला या वीस बावीस वर्षामध्ये जीवन प्राधिकरण बाराखेडी गाव योजनेबद्दल जे आम्हाला फायदा मिळालेला होता ते पाच सहा खेड्यामध्ये मिळून मिळालेला होता, परंतु ती पाच सहा खेडी पुन्हा भौगोलिक परिस्थिती बदलली, अलीकड संघाच्या वाडीचं तळ निर्माण झालं आणि त्यांनी तिथून कनेक्शन घेतले. त्यामुळं आम्ही सापडून पडलो की बाबा आमचं एकच गाव तिकडे पलीकडे अडकलेलं आहे, परंतु त्या ठिकाणी दोन गावचं पाणी पुरवठा होऊ शकतं अशा प्रकारचं पत्र त्यांनी दिलेलं आहे, एक राचन्नावाडी आणि एक आपलं हेर. परंतु राचन्नावाडीचा पाणी पुरवठा दोन ठिकाणाहून होतो, त्यामुळं आम्हाला त्या बिलामध्ये ते भागीदार होत नाहीत. आतापर्यंत सहा गावं निघून गेलेली आहेत, पण दीड कोटीचा भागीदार व्हायला कोणीही तयार नाही. मग ते दीड कोटी बिल आमच्या डोक्यावर बसलेलं आहे. त्यामुळं राचन्नावाडी परत वेगळी करा असं आमचं म्हणणं आहे. आमच्या हातामध्ये आमची यंत्रणा द्या तर आम्ही त्या ठिकाणाहून पाणी पिऊ शकतो, अन्यथा आम्हाला ते कनेक्शनच नको आहे. ते कनेक्शन या ठिकाणी संघाची वाडी त्या ठिकाणी सहा सात किलोमीटर जवळ पडतं, त्या संघाच्या वाडीहून कनेक्शन द्या तर पाणी पुढे तीस वर्ष भेटणार आहे. या जलजीवन योजनेचं उद्दिष्टच असं आहे की पूर्वी काही चुका झाल्या असतील तर त्या दुरुस्त घ्यायला करून घ्यायला संधी आहे. यासाठी आम्ही बावीस दोनला एक ग्रामसभा आयोजित केली खास, आणि त्या ग्रामसभेमध्ये या कार्यक्रमाचा लेखाजोखा विचारण्याविषयी ज्यावेळेस आम्ही प्रश्न केला त्यावेळेस त्या ग्रामसेवक असं सांगितलं की ही योजनाच आम्हाला माहीत नाही, कुणाची आहे माहीत नाही, सरकारला माहीत आहे, सरकारकडे जावा, सरकारला विचारा, याबद्दलचा आमच्याकडे कसल्याच प्रकारचा पाठपुरावा केलेला नाही. त्यामुळं जर ग्रामपंचायतीतून आपल्याला माहिती जर मिळत नसेल आणि पुढे जर हे तीस वर्ष योजना अशीच खड्ड्यात गेली तर आणखी पुढे आपण तीस वर्ष पाणी पिऊ शकत नाही. यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडं, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्याकडं ही तक्रार आम्ही मांडलेली आहे आणि त्यामध्ये सांगितलेलं आहे की ही दुरुस्ती करून घेतल्यानंतर मगच पाणी आपण या जलजीवन योजनेचं पिऊ शकतो, अन्यथा नाही. यासाठी गेली ऐंशी वर्ष हे हेर पाण्याच्या दुष्काळासाठी झटतंय, पण कुठल्याही लोकप्रतिनिधींनी या महत्त्वाच्या मुद्द्याला मुळापर्यंत जाण्याचा प्रयत्न कोणी केलेला नाही. तर मुळापर्यंत जाऊन आपण त्रुटी दुरुस्त केलेल्या आहेत. त्या माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आमच्याशी चर्चा करून सोडवाव्यात अशी आमची विनंती आहे. अन्यथा हे गाव मतदानावर बहिष्कार टाकण्यासाठी आजही ठामपणे उभा आहे.
महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.